हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे काजल आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा हा व्लॉग स्पेशल होणार आहे, कारण की हा व्लॉग बनण्यासाठी पूर्ण एक वर्ष वेट केलेला आहे. फायनली आमचं ड्रीम होम आज कंप्लीट झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घर बांधण्यापासून ते पूर्ण होण्यापर्यंत काय काय अडचणी आपल्याला येतात. तर सगळ्यात पहिले आपल्याला इंजिनियरकडनं प्लॅन काढून घ्यायचा असतो आणि त्या प्लॅनमध्ये जर थोडी जरी गडबड झाली तर आपलं पूर्ण घराचं काम हे विस्कळीत होऊ शकतं. त्यासाठी प्लॅन काढताना खूप विचारपूर्वक प्लॅन काढला पाहिजे. त्यासाठी इंजिनियर प्रत्येकाचे चार्जेस वेगळे असतात आणि त्याप्रमाणे आपण प्लॅन हा काढून घेतला पाहिजे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आम्ही देखील प्लॅन व्यवस्थित काढून घेतला होता आणि त्यानंतर साईडने पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग केल्याप्रमाणे पिलर बनवण्यासाठी जे खड्डे बनवायला लागतं अगोदर, तर त्यासाठी JCBने सर्व बनवून घेतलेले आहेत आणि आता काही उर्वरित राहिलेलं काम कामगार लोक करत आहे. त्यानंतर इकडे स्टील वगैरे येऊन पडलेलं होतं आणि त्याचे देखील व्यवस्थित त्यांनी कॉलम बनवलेले आहेत आणि ते आता व्यवस्थित फिक्स करून घेत आहे. त्यासाठी अगोदर सर्व बाजूने फळी प्रॉपर लावून घेता, जेणेकरून ते जे मटेरियल असतं ते कोणत्याही प्रकारे वेस्ट जाऊ नये. तर इकडे माझा भाऊ बघत आहे सर्व काम कसं चालू आहे. तर आता इथे हा कामगार ते व्हायब्रेटर मशीन यूज करत आहे, ज्याचा फायदा असा होतो की कोणत्याही प्रकारची हवा किंवा एअर त्यामध्ये राहू नये, जेणेकरून मटेरियल सर्व जागेत पसरावे आणि व्यवस्थित सेट होण्यासाठी त्याचा यूज केला जातो. तर अशा प्रकारे व्हायब्रेटर यूज करत आहेत कामगार. मामा बघ तिकडे कसं पाणी घालतोय.
जाय ना, मदत कर ना मामाला, नळी द्यावा मधून. ती नळीला नळी आहे ना, चेपती ना, मग ती उचलून द्यावं लागते.
आता खालचा पाया झाल्यानंतर साईडचे जे कॉलम आहे ते बनवायचं काम सुरू झालेलं आहे. इथे स्टील प्रॉपर फिट करून घेतलं आहे आणि नंतर त्याला आता ज्या फळ्या असतात त्या लावून घेतील साईडने. त्याचा देखील व्हिडिओ आहे.
तर भाऊने खूप चांगल्या प्रकारे पाणी इथे मारलं होतं, जेणेकरून पाया घराचा हा भक्कम असावा असं सर्वच म्हणतात. तर आम्ही देखील तोच प्रयत्न केला आहे. त्यानंतर इथे ज्या फळ्या असतात त्या प्रॉपर फिट करून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये, या व्हिडिओमध्ये दिसते आहे. तर अशा फळ्या फिट करून आणि त्यामध्ये मग मटेरियल भरल्या जाते.
हाँ, तो आएगा कभी ना? मैं क्या बोलता हूँ, तीन आदमी इधर छोड़ दिया हूँ. हाँ, मैं नहीं लगा, मैं बोला जाने दो, तीन आदमी है, थोड़ा सा माल भी कम है ना. अब भी मैं लगा रहा था, नहीं लगा.
जेव्हा जेव्हा सिमेंटचं काम होतं त्यानंतर 7 ते 8 तासाने की पाणी मारायला सुरुवात केली जाते आणि पाणी हे भरपूर प्रमाणात मारल्या गेलं पाहिजे, जेणेकरून हे सिमेंट जे असतं ते भक्कम झालं पाहिजे. आणि आम्ही देखील याप्रमाणे पाणी मारत होतो तिथे. तर भाऊने सर्वात जास्त पाणी मारायचं काम केलेलं आहे. आत्ता देखील भाऊ इथे पाणी मारतोय. तर घराच्या पूर्ण साईडचे जे कॉलम आहेत त्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर प्रत्येक रूमचं आपल्याला हे दिसतं आहे. तर प्रत्येक ठिकाणी आता खडी प्रॉपर टाकून घेतलेली आहे आणि त्याला देखील आई आता तिथे पाणी मारताना तुम्हाला दिसते आहे. तर इकडे जे होते ते ड्रेनेज टँक होतं आणि ती खडी टाकल्यानंतर प्रॉपर फिनिशिंगने त्यावर कोटिंग केलेलं आता दिसतं आहे. तर इकडे जो आहे तो आहे हौद आणि आता अशा प्रकारे बेसमेंटचा जो पायाचं काम होतं ते पूर्णपणे इथे झालेलं आता दिसतं आहे. त्यानंतर जे साईडचे कॉलम होते ते आता फळी लावून आणि स्टील लावून व्यवस्थित अरेंज करून त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता मटेरियल टाकायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व कॉलम व्यवस्थित भरून घेतले जातात आणि कॉलम भरताना व्हायब्रेटरचा वापर व्यवस्थित केला जातो, जेणेकरून कुठेही कोणत्या कामामध्ये गडबड व्हायला नको. तर अशा प्रकारे आता कॉलमचं काम कंप्लीट झालेलं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसतं आहे. तर इकडे सर्व आमचं सामान पडलेलं दिसतं आहे, विटा आहेत आणि स्टील. त्यानंतर इकडे स्लॅबचं काम कंप्लीट झालेला हा व्हिडिओ आहे आणि त्याला देखील भरपूर प्रमाणात पाणी मारण्याचं काम सुरू आहे. तर इकडे दिसतो आहे तो आहे घराचा जिना.
तर एकतर म्हणजे घराचं काम जेव्हा सुरू होतं ना, तेव्हा असं वाटतं कधी कंप्लीट होईल, कधी कंप्लीट होईल आणि त्यासाठी खूप सारे पेशन्स लागतात आणि खूप सारा खर्च देखील होत असतो, तर एक्साइटमेंट देखील वाढत असते. तर घराचं काम करताना ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायला लागतात आणि स्वतः देखील जे कामगार लोक काम करत असतात, कॉन्ट्रॅक्टर जरी असला किंवा इंजिनियर जरी असले, तर आपण आपलं घर म्हणून स्वतः देखील खूप सारं लक्ष दिलंच पाहिजे, जेणेकरून कोणत्या कामामध्ये गडबड होत नाही. कारण की आपण जेव्हा त्यांना काम देतो तेव्हा आपण जर मटेरियल वगैरे स्वतः देत असलो तर त्याचा वापर ते जास्त प्रमाणात देखील करतात आणि वेस्ट देखील घालवतात. तर त्यामुळे आपलं स्वतःचं लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर इकडे आता भिंती वगैरे बांधून घेतलेल्या आहेत. आता सर्व भिंतींचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे दिसत आहे, विटांचं बांधकाम आहे पूर्ण. तर ह्या सर्व रूम्सला आता प्रॉपर काम करून घेतलेलं दिसतं आहे आणि तिकडे विंडोज वगैरे व्यवस्थित ठेवलेले आहे. आता इकडे हे आहे किचन आणि किचनची एक विंडो झालेली आहे. तर इकडे अनन्या आणि मी आता परत निघालो आहे साईटवर आणि साईटवर जाऊन बघणार आहे आज किती काम झालं आहे ते. तर आता किचनची हाफ जी राहिलेली भिंत होती ती देखील कंप्लीट झाली आहे. तर अशा प्रकारे आता घर दिसते आहे. त्यानंतर इकडे ग्रेनाईट लावलं आहे विंडोजला. तर ग्रेनाईट लावल्यावर असा लुक दिसत होता. तर प्लास्टरच्या पूर्वीच ग्रेनाईट हे लावून घेतल्या जाते. ग्रेनाईट लावल्यानंतर प्लास्टरचं काम होतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी जे प्लास्टरचे मटेरियल असतं ते ग्रेनाईटवर सांडून ग्रेनाईट खराब होण्याचे चान्सेस असतात. तर तुम्ही जेव्हा तुमचं घर बांधाल तेव्हा ह्या गोष्टीत नक्की लक्ष द्या की ग्रेनाईटवर जर काहीही सांडलेलं असेल, सिमेंट असू द्या किंवा कोणतं मटेरियल असू द्या, तेव्हा कामगारांना तेव्हाच्या तेव्हा ते साफ करून घ्यायला सांगायचं, जेणेकरून मग ते नंतर त्याला स्क्रॅचेस किंवा क्लिनिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता इथे प्लास्टरचं काम सुरू झालेलं आहे. तर या सर्व रूम्सचं प्लास्टरचं काम सुरू आहे.
तर भाऊ आणि मी निघालो आहोत आज पनवेलला आणि तिकडे खूप मोठं टाईल्स मार्केट आहे. तर तिकडे आम्ही जाणार आहोत ट्रेनने आणि आता ही CSMTला जाणारी ट्रेन आहे. तर आमच्या ट्रेनचे तिकीट्स काढून आम्ही आता वेट करत होतो. त्यानंतर ट्रॅव्हल करून आम्ही पोचलो आहे पनवेलला. तर पनवेलला पोचल्यानंतर आम्ही गेलो होतो टाईल्सच्या एका शॉपमध्ये आणि तिथे खूप साऱ्या व्हरायटीज दाखवल्या त्यांनी आम्हाला. आणि त्यांच्याकडे लाईटचे जे रिफ्लेक्शन होते त्यामध्ये जरा व्हिडिओ ब्लर आलेला आहे, पण तरीही यामध्ये तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारच्या टाईल्स आहेत. आणि त्यांनी खूप साऱ्या व्हरायटी आम्हाला टाईल्सच्या दाखवल्या होत्या. 2x2च्या टाईल्स होत्या, 2x4च्या होत्या आणि त्यापेक्षाही मोठ्या टाईल्स त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. मग त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं की तुमचे जे वर्कर्स असणार आहे टाईल्स फिटिंगवाले, तर त्यांना सुटेबल कोणती टाईल्स आहे ते तुम्ही विचारून घ्या. त्यानंतर मग आम्ही तशी चौकशी देखील केली आणि एकाच शॉपमध्ये कधीही जाऊ नका, टाईल्सची चौकशी देखील करा, क्वालिटी बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही टाईल्स सिलेक्ट करा. तर आम्ही देखील तेच करत होतो. खूप साऱ्या ठिकाणी आम्ही टाईल्स बघितल्या आणि खूप सारे शेड्स असतात, ग्लॉसी आणि परत सुपर ग्लॉसी असे बरेचसे मटेरियल टाईल्समध्ये अवेलेबल असतात. त्यानंतर बाथरूमच्या टाईल्स वेगळ्या आणि वॉलच्या टाईल्स वेगळ्या असतात, फ्लोअरच्या टाईल्स वेगळ्या असतात. मग तुम्ही कोणत्या चॉईस करणार ते तुमच्यावर आहे. आम्हाला जसं चॉईस झाले ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल की कशा प्रकारच्या टाईल्स आम्ही लावल्या आहेत घरामध्ये आणि त्याचा फायदा काय काय होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्व बघूनच घ्यायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे आपण टाईल्स या चॉईस करायच्या असतात. तर चार्जेस पण तसेच असतात टाईल्सचे, आपल्या घेण्यावर आहे आणि आपल्याला आपल्या बजेटनुसारच आपण आपल्या जे टाईल्स ज्या आहेत त्या चॉईस केल्या पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्या वापरायला हव्यात. तर हे दादा आपल्याला दाखवत आहेत त्या सर्व फ्लोरिंग टाईल्स आहेत ज्या आपण फ्लोअरसाठी यूज करू शकतो. आणि आम्हाला शक्यतो व्हाईट शेडमधूनच टाईल्स हव्या होत्या, कारण की ब्लॅक शेडच्या टाईल्स जर टाकल्या तर त्या क्लिनिंगसाठी किंवा डस्ट प्रूफ राहण्यासाठी फारच मेहनत घ्यायला लागते. त्यानंतर इकडे त्यांनी आम्हाला दाखवल्या होत्या त्या वॉल टाईल्स होत्या. तर ह्या वॉल टाईल्स आपण जो घराचा पॅसेज असतो तिथे पण यूज करू शकतो, बाथरूमजवळचा जो पॅसेज असतो तिथे देखील यूज करू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर आपली गॅलरी मोठी असेल तर गॅलरीमध्ये देखील ह्या पॅटर्नमधल्या टाईल्स आता यूज केल्या जातात. तर त्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आणि डिझाईन्स या दादांनी आम्हाला दाखवल्या होत्या.
तुमचा 3 फुटाचा वॉल तुम्ही हे करू शकता, बाकीचे प्लेन आहे. एक त्याला रिलेटेड आहे, त्याचा जो कलर टोन आहे तो ह्याच्यात मॅच होतो. कलर टोन मॅच केले. 18 फुटाच्या ज्या भिंती आहेत त्या तुम्ही प्लेन करून तुमची जी 3 फुटाची भिंत आहे ती तुम्ही हे करू शकता.
जास्त भारी वाटतं.
आणि त्यात कसं आहे की दरवाजा कुठे येतो, म्हणजे 18 टाईलचं कसं आहे की तिथलं पोझिशन कसं आहे त्याप्रमाणे लावून ते बेस्ट. नॉर्मली पहिले कसं असायचं, एक म्हणजे खाली तीन.
तर ह्या वॉलच्या टाईल्स ज्या होत्या त्या एकदम प्रॉपर त्यांनी अरेंज केलेल्या होत्या, त्यामुळे त्याचा लुक एकदम छान दिसत होता. आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन हे माझं फेवरेट असल्यामुळे मला ते फार आवडत होतं. तर अशा प्रकारे खूप साऱ्या टाईल्स आम्ही तिथे बघितल्या आणि खूप सारं कन्फ्युजन देखील होत असतं. तर आपण अगोदरच डिसाईड करायला हवं की आपल्याला कॉन्ट्रास्ट शेड हवा आहे की सर्व सेम शेड हवा आहे, ते त्याप्रमाणे आपल्याला सजेस्ट करतात. तर अशा प्रकारे आम्ही खूप साऱ्या टाईल्स तिथे बघितल्या.
काय आपल्याला जास्त करून हे येणार नाही. काय येणार पॅसेज. एक नवीन आहे.
मस्त वाटत आहे. चला.
तुमच्यावरती तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, कारण दोन्ही वेगळे आहेत. त्यांचं जे जॉईंट्स आहेत ना, ते
तर इकडे काही बेसिनच्या डिझाईन्स आणि कमोडच्या डिझाईन्स तिथे बघितलेल्या. इकडे आता घराचं बाहेरचं जे प्लास्टरचं काम होतं ते चालू आहे. तर अशा प्रकारे आता प्लास्टरचं काम हे कंप्लीट झालेलं दिसतं आहे. तर घरातलं आतलं आणि बाहेरचं प्लास्टरचं काम हे झालं आहे. इकडे विंडोज देखील लावल्या गेल्या आहेत. तर विंडोचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. इकडे टॉयलेट बाथरूमच्या विंडोज अशा प्रकारच्या लावल्या आहेत. इकडे आता बाथरूमच्या टाईल्स फिटिंगचं काम सुरू आहे. त्यानंतर हे जे मास्टर बेडरूमचं टॉयलेट बाथरूम होतं त्याच्या टाईल्स, त्यानंतर आहे ह्या पॅसेजमधल्या टाईल्स. तर अशा प्रकारच्या टाईल्स आम्ही चॉईस केल्या होत्या. तर बाथरूमच्या टाईल्स पूर्ण लावून झाल्या आहेत. इकडे ह्या फ्लोरिंग टाईल्स आता दिसत आहेत तुम्हाला. तर इकडे सर्व फ्लोरिंग टाईल्स आहेत या आणि आम्ही सर्व रूमला सेम टाईल्स यूज केलेले आहेत.